मावशीला हाक मारतो.
अगं हो, आपली ती कोंबडीवाली मावशी नेहमीच बाजारात जाते, आपण तिलाच हाक मारूया. अगं
अगं मावशी, अगं mavshi,
काय ग राधे?
मावशी लवकर ये, बाजारला जायचंय.
अगं आले आले, पण काय झालं माहित आहे? अगं सकाळी सोडला कोंबडा आणि तो कोंबडा शेजारीच्या दारात गेला आणि शेजारीच्या दारात गेल्यानंतर शेजाऱ्याला भांडायला आमचं दोघींचं भांडण चुकलं. मग आणि माझा नवरा आणि मी तो कोंबडा सांगते आणि नंतर ते आले. हा आले.
लवकर ये.
हाक आली माझ्या कानी, इच्छा होते मनी. हाक आली माझ्या कानी, इच्छा होते मनी, मी येते ग. थांबा साऱ्या जणी, पोरीनो थांबा साऱ्या जणी, थांबा साऱ्या जणी, पोरीनो थांबा साऱ्या जणी.
आली माझ्या घरी, इच्छा होते म्हणे, आली माझ्या घरी, इच्छा होते म्हणे, मी येते ग.
साज करते माठ भरते, साज करते माठ भरते, मी येते ग. दूर बाजाराची राधेला वाट मिळेना. म्हाताऱ्या मावशी शिवाय काही हो तिला कळेना. पैंजणबाजी मावशी नाचे, पैंजणबाजी मावशी नाचे, ओ आनंद वाटे माझ्या
वाटे माझ्या मनी, पोरीनो थांबा. हा. बोल.
अरे इकडे या. हा तुम्हाला साधा कोंबडा आवडता येत नाही
मंगाबाई खायला कोंबडा का सोडलास?
का सोडलं म्हणजे आज बाजार.
का सोडलास? तुला बदत नाही मग का सोडलास का?
अहो मी सोडला नव्हे.
मला काय बदत नाही काय नाही. हा कोंबडा मुंगाबा खायला हा भोसला तो माझ्या काय जमणार नाही. तुझा कोंबडा आणि तू जग मार. आणि उद्या उद्या शुक्रवार आहे ना, उद्या शुक्रवार तो वाटे कोणाकोणाला घालायचं कबूल करा. उद्या याला कापायचा आणि वाटे घालायचं. तू आणि तुझा कोंबडा जग मार. मी जातो.
दमले का बाई? अगं, काय सांगू तुम्हाला, सांगते हा.
हॅलो, काय आले पारितोषिक? संतोष मोतीराम जावळे, संतोष मोतीराम जावळे पुणेकर यांच्याकडून.
गारगार वाऱ्यानं चार पोरं ह्या कुशीतली चढली. गारगार वाऱ्यानं चार पोरं ह्या कुशीतली चढली आणि तो माझा नवरा डालग्यावाला अहो ताव काढून आला आणि ह्या कुशीतली चढला. मग काय झाली रात्री गडबड, डोळा लागतात तुमच्या हाताली काली पडायला. आणि तेवढ्याच माझा कोंबडा भरारी मारायला लागला. कोंबडा काय माझ्या नवऱ्याला आवरे ना, माझाच मला सावरे ना.
अगं पोरीनो, काय तुमच्या वाटा आणि काय तुमचे रस्ते, सगळंच माझं टारा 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 टरकून गेलं बघ.
अगं काय ग मावशी?
अगं साडी म्हटलं ग.
अगं मावशी नेमकी नेमकी कुठे पाहिजे तुझी साडी?
अगं हिरा ही बघ पार्टी.
अगं काय बोलताय काय ग?
मावशी नाही सांगते.
आणि मग माझा व्यापार कसा होणार ग? मोठमोठे मला व्यापार मावशी ओळखताल का तिकडं?
मावशी येणार कशी बाजाराला?
काय तुम्ही माझी खेचता का ग?
खेळतो नाही, जाणार कशी तू बाजाराला?
मग तुम्ही काहीतरी उपाय सांगा ना ग.
हिरा
अगं मावशीला मॅक्सीच देऊया आता मग.
मॅक्सी.
काय ग बोलले?
गाऊन ग.
मावशी गाऊन घालशील का ग?
गावून गावून कसं होणार बाजार ग माझा?
तू कशी येणार ग?
ते मोठमोठे व्यापारी बसलेत माझ्या पुढे.
अगं मावशी छान दिसशील ग.
तू येणार कशी मग आता?
येणार का तुम्हीच आणखी काय उपाय का सांगा ना ग.
अगं मावशी तू चांगलं नाही दिसत ग.
मग आता करायचं तरी काय? मग तुम्ही जा, मी जाते परत.
अगं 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 तुला आम्ही गाऊन देतोय ना.
करायचं काय आता?
अगं मावशीला गाऊनच देऊया.
कुठे मावशी ही म्हातारी?
असू दे, म्हातारी असली म्हणून काय, माझ्याकडे सर्व आहे.
झालं काय, झालं काय? बस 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 बस, चल आता,
काय ग पोरीनो,
चल आता घरात.
अगं मावशी काले पडले तुझे.
माझी उडवायला बघताय ग? माझं तर सर्व व्यवस्थित. मला सांग, माझं तर सगळं टराकलंच आणि तुमचं काय तर मध्येच टाकलं
मावशी ही वाट किती वाट माहितच नाही बघ.
म्हणून तिथे अटकलात तुम्ही.
टकलो मावशी.
चला तर तुम्हाला मथुरची वाट दाखवते. अगं पोरीनो, मला सांगा, थाटमाट करून मथुर बाजार निघालात खरा ग? घेतलं काय, नेसलत काय आणि खाली घातलात काय? या मावशीला सांगितलं पाहिजे ग.
अगं म्हातारे एवढे वर्ष बाजार करते दररोज सांगायच पाहिजे.
सांगितलं बाजार बसणार कसा ग?
काय मावशी आई
अगं पोरीनो, प्रत्येकाने मला ओळख पटवून द्यायची आहे.
ठीक आहे मावशी.
अगं हिरा, मला सांग, डोळ्यात काजळ दिसते आहे तू पागल.
काय ग मावशी?
मला सांग, तू काय नेसलंस?
अगं मावशी मी नेसलाय बघ शालू.
शाळू. आणि विक्रीला काय काय घेतलं?
अगं मावशी मी विकलं घेतलंय दही आणि चाललंय बघ बाजाराला.
हो बाजूला. अगं तारा पुढे पाहू.
काय ग मावशी?
मला सांग, तू काय नेसलस ग?
मावशी मी नेसले नऊवारी साडी
नऊवारी साडी. आणि विक्रीला काय घेतलंस ग?
आणि विक्रीला घेतलंय दाबून दाबून दूध.
दाबून दाबून दूध. कोणाचं ग?
गाईच.
गाईचं. हो बाजूला. अगं चंद्रा, मला सांग, तू काय नेसलं?
मी नेसले नऊवारी साडी.
नऊवारी साडी. आणि विक्रीला काय घेतलं ग?
मी विक्रीला घेतलंय लोणी.
लोणी. हो बाजूला. चंपा, किती मारशील का गप्पा? मला सांग, तू काय काय नेसलंस? नऊवारी साडी. आणि विक्रीला काय घेतलंस ग? ताक. हो बाजूला. अगं हे राधा,
काय ग म्हातारी?
मी म्हातारी दिसते?
म्हातारीच तू.
बाजारगड पक्की आहे.
माहिती.
हा माहिती आहे ना. मग मला सांग, तू काय नेसलंस?
मावशी ओळख काय नसले मी.
कमाल झाली का? हे तुम्ही आतून बाहेरून नेसायचं आणि म्हाताऱ्याला विचारायचं ओळख पाहून. सांगत्या, तू नेसले नऊवारी साडी. अगं राधा, विक्रीला काय घेतलंस ग?
मावशी विक्रीला घेतलंय दूध.
दूध. चला तर आपण मथुरे बाजारात जाऊया. आता काय झालं ग?
आम्हा सारी पोरीला विचारलंस तू काय नेसलंस घेतलंस काय सांगितलंच नाही.
सांगितलंच पाहिजे.
मग
बरं सांगते, ऐका तर.
अगं मावशी, त्याशिवाय बाजार होणारच कसा ग?
असं आहे का? मग ऐक तर. अगं पोरीनो, या मावशींनी नेसली आहे हिरवी हिरवी नऊवारी साडी. या मावशींनी नेसली आहे हिरवी हिरवी साडी. मी घेतले विक्रीला ताजे ताजे लोणी. मी घेतले विक्रीला ताजे ताजे लोणी. आणि माझा नवरा आहे ना डालगेवाला, तो पितोय काजू फेणी. माझा नवरा पितोय डालगेवाला काजू फेणी. आणि तुम्ही सगळ्या पोरी दिसतायत ना धनगराच्या मेशिवानी.
तू राहिली भूत. चल बाजाराला.
अगं मावशी, तुझ्या नवऱ्याचं नाव घे.
असं म्हणतेस? घेते हा,
मावशी कडक घे हा.
कडक घेते. फुलाला सुगंध मातीचा उत्सव आहे कुल स्वामी सामला देवीचा. फुलाला सुगंध मातीचा उत्सव आहे कुल स्वामिनी सामला देवीचा. आणि सांतरम जांभला आहे नवरा माझा नवसाचा. अगं पोरीनो, हा आला मथुरेचा घाट. किती अवघड आहे. सुंदर असं गाणं म्हणा पाहू.
हो मावशी.
साज शृंगार हा केला, वाट दावी ते मी तुला. साज शृंगार हा केला, वाट दावी ते मी तुला. बिगी बिगी जाऊया बाजारा गे राधे, बिगी बिगी जाऊया बाजारा.
बिगी बिगी जाऊया बाजारा ग राधे, बिगी बिगी जाऊया बाजारा. साज
शृंगार हा केला वाट दाविते मी तुला, साज शृंगार हा केला वाट दाविते मी तुला. बिगी बिगी जाऊया बाजारात राधे, बिगी बिगी जाऊया बाजारात, बिगी बिगी जाऊया बाजारात राधे, बिगी बिगी जाऊया बाजारात.
मथुरेचा घाट अवघड वाट, अंगाला झोंबू लागली वाऱ्याची लाट.
अंगाला झोंबू लागले वाऱ्याची लाट, अंगाला झोंबू लागले वाऱ्याची लाट.
हा मथुरेचे घाट अवघड वाट, अंगाला झोंबू लागली वाऱ्याची लाट.
अंगाला झोंबू लागले वाऱ्याची लाट, अंगाला झोंबू लागले वाऱ्याची लाट.
साज शृंगार हा केला वाट दावी ते मी तुला, साज शृंगार हा केला वाट दावी ते मी तुला.
बिगी बिगी जाऊया बाजारात राधे, बिगी बिगी जाऊया बाजारात, बिगी बिगी जाऊया बाजारात राधे, बिगी बिगी जाऊया बाजारात. ये चल.